नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर अशाच प्रकारचे मित्रांनो दर्जेदार व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ महात्मा फुलेंनी कोणत्या वर्षी लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी अठराशे त्र्याऐंशी या वर्षी मित्रांनो महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहिला होता. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, विकार विलसित हा ग्रंथ कोणी लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी गोपाळ गणेश आगरकर यांनी विकार विलसित हा ग्रंथ हॅमलेट या कादंबरीचे मराठीत रूपांतर करून लिहिले होते. कोणता? विकार विलसित. तर कोणी लिहिले? गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए शिरढोण या गावी मित्रांनो वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म झाला होता. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी घडून आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी चले जाव चळवळ घडून आले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोसबाडच्या टेकडीवरून हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी अनुताई वाघ यांनी मित्रांनो कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ लिहिला होता. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी एकतीस डिसेंबर सोळाशे या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इंग्रजी सत्तेचा पाया कोणत्या युद्धामध्ये रोवला गेला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए प्लासीच्या लढाईमध्ये मित्रांनो इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला होता. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, घटना दुरुस्ती या तत्वाचा स्वीकार कोणत्या देशाकडून करण्यात आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी दक्षिण आफ्रिका या देशाकडून घटना दुरुस्तीचा स्वीकार करण्यात आला होता. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे दोन्ही पद एकाच वेळी रिकामे झाल्यास राष्ट्रपतीचे काम कोण करतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सरन्यायाधीश हे मित्रांनो राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे दोन्ही पद एकाच वेळी रिकामे झाल्यास काम करतो. कोण? सरन्यायाधीश. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी रासबिहारी बोस यांनी मित्रांनो आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती. बघा पुढील प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठी हिमनदी कोणती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी गंगोत्री ही मित्रांनो भारतातील सर्वात मोठी हिमनदी आहे. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील जमिनीवरील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी सांबर सरोवर हे मित्रांनो भारतातील जमिनीवरील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर कोणत्या राज्यामध्ये येते मित्रांनो? राजस्थान या राज्यामध्ये सांबर सरोवर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए कृष्णा या नदीवर मित्रांनो नागार्जुन सागर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुशासन दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी पंचवीस डिसेंबर रोजी सुशासन दिवस साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, फिरोजशाह कोटला स्टेडियमचे नवीन नाव काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी अरुण जेटली स्टेडियम असे मित्रांनो फिरोजशाह कोटला स्टेडियमचे नाव देण्यात आले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला हमखास विचारला जातो. तर हा स्टेडियम कुठे आहे मित्रांनो? नवी दिल्ली येथे आहे मित्रांनो. कुठे? नवी दिल्ली येथे. बघा पुढील प्रश्न, नेवेली औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए तामिळनाडू या ठिकाणी मित्रांनो नेवेली औष्णिक विद्युत केंद्र आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, बाज हा पक्षी कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी पंजाब या राज्याचा मित्रांनो बाज हा राज्याचा राज्यपक्षी आहे. कोणता? बाज हा पक्षी पंजाब राज्याचा राज्यपक्षी आहे. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चंबळ या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कोटा शहर मित्रांनो चंबळ या नदीकाठी वसले आहे. बघा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बन्नरघट्टा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी बंगळुरू या ठिकाणी मित्रांनो बन्नरघट्टा राष्ट्रीय उद्यान आहे. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, काळे सोने असे कशास म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोळसाला मित्रांनो काळे सोने असे म्हटले जाते. कोणाला? कोळसा. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, the small wonder हे पुस्तक कोणी लिहिले? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दीपा कर्माकर यांनी मित्रांनो the small wonder हे पुस्तक लिहिले आहे. तर दीपा कर्माकर कोणत्या खेळाशी निगडीत आहे मित्रांनो? जिम्नॅस्टिक. कोणता? जिम्नॅस्टिक. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सी जी एस पद्धतीत ऊर्जेचे एकक कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी अर्ग हे मित्रांनो सी जी एस पद्धतीचे ऊर्जेचे एकक आहे. कोणते? अर्ग. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी हायड्रोजन वायू मित्रांनो सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने तयार होतो. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कर्करोगावरील उपचारासाठी कोणते समस्थानिक उपयोगी पडते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोबाल्ट सिक्स्टीन हा मित्रांनो कर्करोगावरील उपचारासाठी वापरल्या जाते. कोणता? Cobalt sixteen. बघा पुढील प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे, क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी हरितगृह वायू याच्याशी मित्रांनो क्योटो प्रोटोकॉल संबंधित आहे. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दादासाहेब फाळके यांनी तयार केलेला मराठीतील पहिला चित्रपट कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी राजा हरिश्चंद्र हा मित्रांनो दादासाहेब फाळकेने तयार केलेला मराठीतील पहिला चित्रपट आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात सर्वप्रथम व्हॅट लागू करणारे राज्य कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी हरियाणा राज्य मित्रांनो भारतामध्ये सर्वप्रथम व्हॅट लागू करणारे राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधीजी यांना महात्मा ही उपाधी कोणी दिली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रवींद्रनाथ टागोर यांनी मित्रांनो महात्मा गांधीजी यांना महात्मा ही पदवी दिली होती. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नैनिताल हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उत्तराखंड या राज्यामध्ये मित्रांनो नैनिताल हे थंड हवेचे ठिकाण आहे. कुठे? उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रोजगार हमी योजना भारतात सर्वात प्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र या राज्यामध्ये मित्रांनो सर्वात प्रथम रोजगार हमी योजनेची सुरुवात झाली होती. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला विचारला गेलेला प्रश्न आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.